नमस्कार मंडळी आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे तर आज आपण निघालेलो आहे श्री क्षेत्र गाणगापूर येथे दत्तभक्तांची पंढरी समजलं जाणारं हे गाणगापूर श्री नृसिंह सरस्वती यांचं हे जागृत ठिकाण तर येथे आपण आलेलो आहे याआधी आपण पिठापूर आणि कुरखपूर येथील यात्रा केलेली आहे आणि त्यांचे व्हिडिओ अपलोड केलेली आहे ते तुम्ही बघितले असतीलच तर आजचा आपला व्हिडिओ गाणगापूर येथील आहे सर्वात पहिले आपल्या यात्रेचं ठिकाण होतं पिठापूर त्याच्यानंतर कुरवपूर आणि कुरवपूरवरून आपण आलेलो आहे गाणगापूर येथे कुरवपूरवरून रायचूरला आलो आणि रायचूरवरनं ट्रेन पकडून गाणगापूर रोडला उतरलो आहे आणि तिथून वीस किलोमीटरची यात्रा ॲटो रिक्षा करून आम्ही गाणगापूरला आलेलो आहे तर आता आपण मंदिर बघत आहात हेच मेन ठिकाण आहे या ठिकाणी अनेक भक्तांचे निरसन बाधा निरसन भूतबाधा येथे आल्यानंतर ह्या पिढ्या नष्ट होतात कारण येथे साक्षात दत्तप्रभूंचा वास आहे असं समजलं जाते तसेच प्रत्यक्ष दत्तदर्शन श्रीगुरूंचं अनुष्ठान व लिलाभूमी आणि येथे निर्गुण पादुका आहेत म्हणून हे ठिकाण खूप पवित्र आहे तर आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करीत आहोत मंदिराच्या गेटमधून आतमध्ये प्रवेश केल्यानंतर समोर मंदिर आहे आणि हा मंदिराच्या आजूबाजूचा संपूर्ण भाग आहे खूप मोठा सभामंडप आहे परिसर आहे मंदिरात जाण्याच्या आधी हार फुले नारळ जेही काही आपल्याला पूजेच्या साहित्याचं सामान घ्यायचं आहे ते इथून आपण घेऊ शकता आणि मंदिरामध्ये प्रवेश करू शकता तर बघा खूप मोठी गर्दी आहे कारण आम्ही गेलेलो दिवाळीच्या सुट्टीमध्ये आणि दिवाळीची सुट्टी असल्यामुळे ज्याही ठिकाणी आम्ही तीर्थाला गेलो त्या ठिकाणी भरपूर प्रमाणामध्ये गर्दी होती कारण सुट्ट्यांचा सीझन होता शाळांना सुट्टी होती आणि त्यावेळी गर्दी असणं स्वाभाविक आहे अशा वेळी आम्ही गेलो आले माऊली गाणगापूरचे महात्म्य जर आपल्याला जाणून घ्यायचे असेल तर गुरुचरित्रामध्ये गाणगापूरचे खूप छान वर्णन केलेले आहे श्री नृसिंह सरस्वती अवतार असे त्रिमूर्ती गाणगा ग्रामी अशी ख्याती जी जाती तया असताना

श्री दत्तगुरु म्हणजे प्रत्यक्ष देव आहे कोटी भाविकांचे श्रद्धास्थान असलेलं हे गुरुचरित्र ग्रंथातील स्वतः गुरु नृसिंह सरस्वतींनी आहे गाणगापूरचे महात्म्य हजारो वर्षापासून कमी झालेले नाही उलट दिवसेंदिवस ते वाढतच आहे नृसिंह सरस्वती महाराज येथे आलेल्या भाविकांना गुप्त रूपाने पाहून त्यांना आशीर्वाद देऊन त्यांचे जीवन सुखमय करतात जे कोणी त्याचं नाव बरं न विचारता शिक्षा मधुकरी प्रसाद खाल्यामुळे निवारण झालेलं आहे उदाहरण आहे आमच्याकडे असे फक्तीने मधुकरी प्रसाद आपण मागणे आणि खायचं आपण बोला अवधूता चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी आणि प्रकट व्हायचं दिवस लवकर म्हणून भारताने विचार करून म्हटलं महाराजाला पालखीमध्ये बसून इथं आणताना त्या झाडावरती ब्रह्मनाक्षत्र सूर्य माझ्याकडे पश्चिमेकडून इकडे वापस येत आहे का असं त्याला वाटलं वास झाला पूर्व पूर्वकडे सूर्य असतं सकाळी पश्चिमेकडून परत वापस कसा येत आहे एवढ्या प्रकारचे महाराजांचं पालखीमध्ये इथे गणपतीचं जेवढे गणपतीच्या मंदिराबाज तिथे भारतीय महाराजांचा आले तेव्हा ब्रह्मराक्षस त्या उडी मारून गणगुडी मारूनत भाषण करत गेला महाराजांच्या देशाकडे महाराजांना दंडवत प्रणाम केला महाराजांना जा जवळ येऊन बघितल्यानंतर त्याचे पूर्वजन्मीचे स सगळे यादीकरणामध्ये आले तर कशासाठी ब्रह्मराक्षस झालो काय गेलो आणि या जन्मापासून ब्रह्मराक्ष जन्मापासून आता मुक्ती पाहिजे म्हणून महाराजांना प्रार्थना करतो विनंती करतो महाराजांना महाराज ठीक आहे म्हणून त्याला महाराजांनी मुक्ती दिलेलं स्थळ यायचं था। आहे संगमात जाऊन आंघोळकर तिथे तुला मोक्ष देईल असं महाराज मानत होता संगमात गेला त्याला मुक्ती भेटते त्यानंतर हे झाडाच्या बाजूला एका पडलेला शाळा एका घर एक होत आहे शिष्यांना सांगितले की अशाने विचारले होते सर्व ग्रामस्थ आणि ग्रामाधिपती तुम्हाला सांगितलं होतं तुम्हाला मठ कुठं बांधून द्यायचं म्हणजे तुम्ही जिथं सांगतात तिथं बांधून घेतात असं म्हणजे होतं तर महाराज सांगतात जिथे ब्रह्मराक्षसचं वास्तव्य होते त्याच्या बाजूला मत बांधून घ्या असं बघतात महाराज म्हणून तिथे महाराजांनी स्वतः शिष्यांकडून आणि ग्रामाधिपतीकडून बांधून घेतलेले मत घ्यायचं साडेसातशे वर्षाचे इथे महाराजांनी रोज महाराजांच्या दिनचर्या म्हणजे रोज महाराजांनी भी, पहाटे तीन वाजता उठून काकडा झाल्यावर म्हणजे तेव्हा राहणे मोर्तात संघावर जाऊन स्नान जप अनुष्ठान करून त्यानंतर दुपारच्या वेळेत परत इथे येतात आणि इथे रोज भिक भिक्षा घेत होतात तेव्हा स्वतः अवतार काळात महाराजांनी घर जाऊन भिक्षा घेत होते निर्मळ पालका ठेवून महाराजांनी अवधान नामा संस्कार भागवाच्या प्रतिपदेला तेव्हा त्रिशे पर्वतातजवळ कर्दळीवनात गुप्त झाले महाराजांनी सहाशे बत्तीस वर्षापूर्वी त्यानंतर महाराज गुप्त रूपात रोज अजून सुद्धा भिक्षा घेतात कुठल्याही रूपात येऊन म्हणून दुपारच्या वेळा जे कोणी येऊ दे सर्वांना दत्त महाराजच्या स्वरूप म्हणून समजून सर्वांना आनंदात भिक्षा वाटायची गणगापुरात आहे त्याला मधुकरी सेवा म्हणतात मधुकरी भिक्षा आनंदात रोज असते मधुकरी जे कोणी दे त्या सर्वांना नाव आणि गोत्र न विचारता नित्य न चुकता न विसरता नित्य निरंतर विचार अन्नदान सेवा होते गाणगापुरा गेल्या सहाशे प्रत्येक स्पर्शप्रकार आणि गाणगापुरा इथे गाभाऱ्यात निर्मिळ पादुकाच केला आहे निर्मण पादुका म्हणजे साक्षात श्री नरसिंह सरस्वती महाराजांनी पादुका ठेवलेली आहे पादुका ठेवताना सांगितलं ते पादुका तो निर्गुणी पूजा करावे मनोभावे असं सांगितलं म्हणजे त्या पालुका रूपातच वृत्तरूपात गाणगापुरा सदावी वासाव्या वास्तव्य करतात आणि एका मनोभावाने महाराजांच्या पालकांना पूजा करावी असं महाराजांनी सांगितलेलं आहे ते काय आहे कशापासून बनवलेले आहे कोणी टस्कारला जाऊ नका असं महाराजांनी सांगितलेलं आहे म्हणजे काय म्हणजे कोणाला व्हायचं स्पर्श केलं तर असं गोडू आहे कदाचित असे मूळ पालुका त्यांच्या संरक्षणासाठी पाण्याचे किंवा पुण्या कुठल्याही द्रवपदार्थाच्या विषयकवारे रस्ते आणि ते स्पर्श असते फक्त केशर अत्तर चंदन आणि कस्तुरीच्या लेपर असते रोज पादुकांच्या संरक्षणासाठी रोज त्रिकाल पूजा असते गाणगापुरात म्हणून या गाणगापूर क्षेत्रात साक्षात महाराजांचा निर्गुण पादुका रूपात गुप्तरूपात वास्तव्य आहे सगुण निर्गुण पादुका म्हणतात सगुण म्हणजे पादुका दिसते आपल्याला सगुण रूपात पण महाराजांच्या वास्तव्यासाठी गुप्त रूपात आहे चिंताना श्री गुरुदेव गाणगापूर आणि नृसिंह सरस्वती यांबद्दलची आपण बरीच माहिती या महाराजांकडून जाणून घेतली आहे तसेच नृसिंह सरस्वतींनी गाणगापुरातून निघताना आपल्या पादुका शिष्याकडे दिल्या व सांगितले या निर्गुण पादुका आहेत परंतु निर्गुण असलेल्या पादुकांमध्ये माझा सगुण रूपाने वास राहील आणि हे निर्गुण पादुका मी मठात ठेवतो येथे येणाऱ्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील मनात कोणतीही शंका ठेवू नका आमचा आशीर्वाद आहे त्यावर विश्वास ठेवा गाणगापूर येथे दत्त महाराजांचा दिव्य अवतार म्हणजेच नूर सरस्वती महाराज यांनी बावीस ते तेवीस वर्ष येथे वास्तव्य केले या संपूर्ण क्षेत्रामध्ये संगम स्थान भीमा आणि अमरज्या नदीचा संगम निर्गुण पादुका निर्गुण पादुका मठ महिमा अष्टतीर्थ महिमा माधुकरी संगमेश्वर मंदिर औदुंबर वृक्ष विश्रांती कट्टा निर्गुण पादुका महात्म्य या दिव्यस्थानाचे दर्शन आपण घेऊ शकतो तसेच कल्लेश्वर येथील दर्शनही भाविक घेतात त्यामुळे गाणकापूर यात्रा पूर्ण झाली असे समजतात कल्लेश्वर हे ठिकाण मुक्तिस्थान आहे असा ऐतिहासिक महिमा आहे तर जेही मी गाणगापूरच्या ठिकाणी सांगितली आहे त्या प्रत्येक ठिकाणी आपण जाणार आहोत आणि दर्शन घेणार आहोत तर गाणगापूरला गेल्यानंतर काय काय पहावं हे हो, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्यवस्थित सांगणार आहे आता आपण भीमा अमरच्या संगमावरती आलेलो आहे आणि या संगमावर हे मंदिर आहे या ठिकाणी भक्त भाविकजन गुरुचरित्राचं पारायण करतात तर मोठ्या संख्येने येथे गुरुचरित्राचं पारायण केले जाते भीमा आणि अमरजा या दिव्य पवित्र दोन नद्यांचा संगम गाणगापूर या जागृत शक्तीपीठावर झाला आहे संगम हे ठिकाण निर्गुल मठापासून दोन ते तीन किलोमीटर अंतरावरती आहे या संगम स्थानी भगवान नृसिंह सरस्वती नृत्य स्नान करत असत या संगमाभोवती अष्टतीर्थाचा अधिवास आहे या संगमात स्नान केल्याने भाविकांचे अनेक पापे धुतली जाऊन दिव्य अनुभव येतात हे मात्र निश्चित आहे निर्गुल मठाच्या दर्शन अगोदर भाविक संगमावर स्नान करतात आणि नंतर नृसिंह सरस्वतीचं दर्शन घेतात आणि वेगवेगळ्या मंदिरामध्येही जाऊन दर्शन घेतात गाणगावपूर परिसरामध्ये अष्टतीर्थाचा वास आहे ही अष्टतीर्थ म्हणजे षटकुलतीर्थ नृसिंहतीर्थ तीर्थ पापविनाशी तीर्थ कोटीतीर्थ रुद्रपात तीर्थ चक्रेश्वर तीर्थ व मन्नत तीर्थ भागीरथी तीर्थालाच काशीकुंड असेही म्हणतात मी आपल्याला आधीच सांगितलेलं आहे की या ठिकाणी गुरुचरित्राचे पारायण केले जाते तर मधोमध औदुंबराचे वृक्ष आहे आणि त्याच्या सभोवताली बघा अशा प्रकारे येथे बसून गुरुचरित्राचे पारायण केले जाते तर खूप मोठ्या संख्येने भक्त भाविक जण इथे गुरुचरित्राचं नृत्य पारण करत असतात तर हे पारायण सात दिवसामध्ये संपूर्ण करायचं असते आणि खूप मोठं काटेकोरपणाने याचं पालन करून हे पारायण संपूर्ण केले जाते गुरुचरित्रातील अध्यायात वर्णन केलेल्या औदुंबराचेही येथे दर्शन घडते श्री नरहरी नामक ब्राह्मण श्री गुरु आज्ञेने ने शुष्क नेहमी पाणी घालत असे पुढे श्री गुरु कृपेने त्या वाढलेल्या औदुंबराच्या झाडास पालवी आली तेच हे पावन ठिकाण श्री क्षेत्र गाणगापूर येथील अष्टतीर्थे सरस्वती स्वामी महाराजांनी भक्तजनासाठी दिवाळीची प्रथम दिनी प्रगट केली तो पुण्यपावन दिवस होता नरक चतुर्दशीचा याबाबत सविस्तर माहिती आपल्याला गुरुचरित्र या ग्रंथामध्ये गुरु एकोणपन्नासव्या अध्यायात आपल्याला बघायला मिळते तर येथेही दत्तात्रयाच्या मूर्ती आहे औदुंबराचे झाड आहे आणि छोटी मोठी मंदिरेसुद्धा आहे तिथे जाऊनही आपण दर्शन घेऊ शकतो बऱ्याच ठिकाणी आपण कॅमेरा मोबाईल नेऊ शकत नाही म्हणून तेथील व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई असल्यामुळे आपल्याला ते व्हिडिओ दाखवलेले नाही परंतु आपला आजूबाजूचा परिसर आणि याबाबतची सर्व माहिती आपल्याला व्हिडिओद्वारे सांगण्याचा प्रयत्न मी केलेला आहे संगमावरती हे एक मोठं मंदिर आहे तिथे जाऊनही आपण दर्शन घेऊ शकतो आता आपण भस्माचा डोंगर म्हणून एक ठिकाण आहे तेथे आलेलो आहे आणि येथील असं सांगतात की थोडीशी माती घरी घ्यायची असते घरी घेऊन जायची असते या पावनभूमीमध्ये अनेक ऋषीमुनींनी तप साधना केलेली आहे यज्ञ केलेले आहेत म्हणून ही भूमी खूप पावन आहे आणि भस्म हाच तिथला मुख्य गुरुप्रसाद म्हणून हे भस्म घरी न्यायचं असतं पूर्वी खूप मोठा येथे डोंगर होता परंतु आता सपाट जमीन आहे तर त्याच ठिकाणी आता आपण जात आहोत तर येथील माहिती या बोर्डावरती आपल्याला वाचायला मिळते तर बघा येथे छोटंसं मंदिर आहे आणि हा जो पूर्ण परिसर आपल्याला दिसतोय तो भस्माचा डोंगराचा परिसर आहे गाणगापूरला आलो म्हणजे या ठिकाणी आवर्जून यावं येथेही येऊन दर्शन घ्यावं तर छोटीशी दत्तात्रय यांची मूर्ती आहे छोटंसं मंदिर आहे आणि बाजूलाच भस्माचा डोंगर म्हणून हे प्रसिद्ध ठिकाण आहे आणि येथे बघा काही काहींची श्रद्धा आहे तर ते एकावर एक, एक दगड ठेवून काहीतरी मन्नत मागतात आणि कदाचित ती पूर्ण झाल्यानंतर असे एकावरती एक दगड ठेवून ते रचतात त्याची उतरण रचतात प्रत्येकाची श्रद्धा आहे जे गुरुदेव दत्त ऋषीनं सरस्वती महाराज की जय आता आपण आलो आहे परशुराम मंदिर येथे या ठिकाणी परशुरामांनी यज्ञ केलेला आहे जगाच्या कल्याणासाठी मोठे मोठे यज्ञ केले आणि ते यज्ञाची विभूती म्हणजेच भस्म साचून साचून त्याची प्रचंड टेकडी निर्माण झाली त्यालाच भस्माची टेकडी असं म्हणतात आणि असं म्हणतात की या पवित्र भस्माने पिशाच्या बाधा हटते दृष्टीबाधा नाहीशी होते रोगराई नाहीशी होते हे भस्म संकटनाशक दुरितहारक आहे परमार्थिक साधकाच्या कल्याणासाठी या भस्माचा उपयोग करतात आणि हे बघा भस्माचा डोंगर येथून मी थोडीशी मातीसोबत नेणार आहे तशी येथे प्रथा आहे की येथे आल्यानंतर येथील थोडीशी माती सोबत न्यावी म्हणून मी बघा थोडीशी माती सोबत घेतलेली आहे मनमत तीर्थी स्नान करावे कल्लेश्वराते पूजावे प्रजावृद्धी होय बरवे या ठिकाणी आता आपण आलेलो आहे कल्लेश्वराचं दर्शन घेण्यासाठी जर दर तुम्ही गाणगापूरला आला तर दोन दिवस तरी येथे मुक्काम करा तेव्हाच तुमची सर्व ठिकाणे पूर्ण यात्रा तुम्ही करू शकाल गानगापूरला जर तुम्ही सकाळी लवकर आलात तर दर्शन घेतल्यानंतर येथे माधुगिरी मागायची असते तर मंदिराच्या बाजूलाच बऱ्याच ठिकाणी जेवण घेऊन बसलेले असतात तर तिथे आपल्याला जाऊन माधुगिरी मागायची असते एक प्रकारची भिक्षा मागायची असते हे ठिकाण आहे स्वामी समर्थांचं हे एक मला खूप आवडलेलं आहे की या मंदिरात जायच्या आधी पाय धुऊन जायचं मंदिराच्या समोरच पाण्याचं हौद आहे तेथे आपण पाय धुवायचे आणि नंतर मंदिरामध्ये प्रवेश करायचा हे ठिकाण आणि हे अशी पवित्रता मला खूप आवडलेली आहे मला असं वाटतं प्रत्येक मंदिरामध्ये असं असायलाच हवं तर आता आपण विश्रांती कट्टा येथे आलेलो आहे विश्रांतीचा कट्टा नृसिंह सरस्वती महाराजांचं हे एक सुप्रसिद्ध ठिकाण आहे तर नृसिंह सरस्वती स्वामी महाराज संगमावरून गाणगापूर ग्रामामध्ये येत जात असताना या कट्ट्यावर बसून विश्रांती घेत श्री महाराजांच्या कृपादृष्टीने खुलून आलेल्या या भाग्यवान शेतकऱ्याचं हे शेत आहे आणि याला विश्रांतीचा कट्टा हे प्रसिद्ध नाव पडलेलं आहे तर येथेही दत्तात्रय महाराजांची मूर्ती आहे आणि छान छोटंसं मंदिर आहे तर परत आता आपण निर्गुण पादुका मठामध्ये आलेलो आहे दत्तात्रयाच्या मंदिरामध्ये आलेलो आहे संध्याकाळची म्हणजेच साडेआठची वेळ आहे आणि आता पालखीची वेळ झालेली आहे तर आता आपण पालखीचं दर्शन घेणार आहोत

प्रसिद्ध आमुसा गुरुजगी नृसिंह सरस्वती विख्यात ज्याचे स्थान गाणगापूर अमरज्या संगम भीमा तीर श्री क्षेत्र गानगापूरला दत्तभक्तांचे पंढरपूर म्हटले जाते येथे हजारो दत्तभक्त नित्यदर्शनाला येत असतात परंतु या जागृत स्थानामध्ये सर्व तऱ्हेचे पावित्र्य सांभाळावे लागते भगवान श्री दत्तात्रयांचे द्वितीय अवतार नृसिंह सरस्वती स्वामी यांचे येथे तब्बल तेवीस वर्षे वास्तव्य होते या वास्तव्यात त्यांनी या क्षेत्री अविस्मरणीय अशा अनंत लीला केल्या निर्गुण पादुकांच्या द्वारे येथे त्यांचे अखंड वास्तव्य आहे म्हणून हे ठिकाण खूप प्रसिद्ध आहे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गाणगापूरला आलेले सर्व भक्तजन माधुकरी मागतात तसेच ते इतरांना माधुकरीही वाटतात स्वतः नृसिंह सरस्वती भिक्षा मागत असो म्हणून येथे माधुकरी मागण्याची प्रसिद्ध प्रथा आहे छोट्याशा झरोप्यातून होणारे मनोहर असे श्रीचे दर्शन आहे गाणगापूरला जिथे निर्गुण मठ आहे त्या स्थानी नृसिंह सरस्वती महाराजांचे निवासस्थान होते तेथे आज श्रींच्या निर्गुण पादुका आहेत त्याचखाली एक तळघर आहे त्या गुंफेत स्वामी महाराज दररोज स्नासाठी बसत असत आज ती गुंफा बंद केलेली आहे श्री नृसिंह सरस्वती महाराज गुप्त झाल्यानंतर अनेक दत्त भक्तांच्या पवित्र भूमी अधिकच पवित्र बनलेली आहे लाखो भक्तांच्या मनोकामना पूर्ण झालेल्या आहेत पिशाचे दूर झालेले आहेत आणि श्रद्धाळू भक्ताला आजही येथे साक्षात दत्तदर्शन घडते असं हे पवित्र धाम याबद्दलची माहिती व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा कमेंट करा आतापर्यंत जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मंडळी